नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा अद्भुत गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी केवळ निसर्गाचे सौंदर्य नाही, तर सौभाग्य, समृद्धी आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. ती गोष्ट म्हणजे मोरपीस. भगवान श्रीकृष्णाच्या मुकुटाचे सौंदर्य वाढवणारे हे मोरपीस जर योग्य जागी आणि योग्य दिशेने ठेवले तर तुमच्या घरात धन आणि शांतीचा वर्षाव होऊ शकतो. पण मोरपीस घरात कोठे ठेवावा, कोणत्या दिशेला ठेवल्यास धनलाभ होतो आणि कोणती चूक केल्यास आर्थिक नुकसान होऊ शकते, या सर्व प्रश्नांची सखोल माहिती आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मोरपीस हे केवळ एक पीस नाही, तर त्याला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानले जाते. श्रीकृष्णाने आपल्या मुकुटात त्याला स्थान दिले, कारण ते प्रेम, त्याग आणि अमरत्वाचे प्रतीक आहे. यासोबतच वास्तुशास्त्रात मानले जाते की मोरपिसात एक अशी सकारात्मक ऊर्जा आहे जी घरातील नकारात्मकता आणि वाईट शक्तींना दूर ठेवते. या पिसात एक नैसर्गिक स्पंदन म्हणजेच व्हायब्रेशन असते, ज्यामुळे घरातील वातावरण शांत आणि आनंदी राहते. यामुळेच अनेक लोक मोरपीस घरात ठेवण्यास शुभ मानतात. पण या शुभ फळांची प्राप्ती तेव्हाच होते जेव्हा आपण ते योग्य दिशा आणि स्थानानुसार ठेवतो. मोरपीस ठेवताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याची दिशा. जर तुम्हाला घरात आर्थिक स्थैर्य आणि धनलाभ हवा असेल तर मोरपीस उत्तर दिशेला ठेवावा, कारण उत्तर दिशा ही धन आणि कुबेराची दिशा मानली जाते. उत्तरेकडील भिंतीवर मोरपीस लावणे अत्यंत शुभ मानले जाते. यासोबतच आपले पैसे ठेवण्याचे कपाट किंवा तिजोरीमध्ये 1 किंवा 3 मोरपीस ठेवावे. असे केल्याने पैशाची बचत होते, अनावश्यक खर्च थांबतो आणि घरात लक्ष्मीचा वास टिकून राहतो. काही तज्ज्ञांनुसार घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस ठेवल्यास वास्तुदोष नष्ट होऊन धनलाभाचे योग जुळून येतात. जर तुमच्या घरात सतत भांडणे होत असतील किंवा तुम्हाला नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर मुख्य दरवाजाबाहेर 3 मोरपीस लावावेत. हे मोरपीस घरात नकारात्मकतेला प्रवेश करण्यापासून रोखतात. त्याचबरोबर घरातील सदस्य आनंदित राहावेत यासाठी लिव्हिंग रूमच्या पूर्व दिशेच्या भिंतीवर 7 मोराच्या पिसांचा गुच्छ ठेवावा. खूप शुभ मानले जाते. जर तुमच्या कुंडलीत राहूचा दोष असेल किंवा कामे वारंवार अडत असतील तर मोरपीस वायव्य दिशेला म्हणजे उत्तर पश्चिम दिशेला ठेवल्यास राहू संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळते. वैवाहिक जीवनात प्रेम आणि शांती टिकवून ठेवण्यासाठी बेडरूममध्ये मोरपीस ठेवणे उत्तम उपाय आहे. बेडरूममध्ये पूर्व दक्षिण दिशेला मोरपीस लावल्यास पती पत्नीच्या नात्यात गोडवा येतो. विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या टेबलवर किंवा पुस्तकात मोरपीस ठेवल्यास एकाग्रता वाढते आणि अभ्यासात यश मिळते. मोरपीस विद्यार्थ्यांचे मन शांत ठेवते. मोरपीस नुसते घरात ठेवणे पुरेसे नाही, तर ते कोणत्या प्रकारचे असावे आणि ते घरात आणण्याचा योग्य विधी कोणता हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. बाजारात अनेक प्रकारचे मोरपीस मिळतात, पण शुद्ध मोरपीस ओळखणे आवश्यक आहे.
मोरपिसाची निवड करताना त्याचे नैसर्गिक सौंदर्य आणि प्रकार पाहावा. पिसावर असलेले डोळे म्हणजे बिंदू त्याचे महत्त्व वाढवतात. सामान्यतः एक डोळ्याचे म्हणजे एक बिंदू असलेला मोरपीस शुभ मानला जातो, तर काही ठिकाणी विशेष लाभांसाठी तीन डोळ्याचे मोरपीस देखील वापरले जातात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे बाजारात मिळणाऱ्या खोट्या पिसांपासून नेहमी सावध राहावे. नैसर्गिक मोरपीस हे सकारात्मक ऊर्जा देते. जमिनीवर पडलेले, नैसर्गिकरित्या गळून गेलेले मोरपीस सर्वात शुभ आणि पवित्र मानले जातात. मोरपीस घरात आणण्यासाठी शुभ दिवस निवडणे आवश्यक आहे. मोरपीस घरात आणण्यासाठी बुधवार आणि शुक्रवार हे दिवस अत्यंत शुभ मानले जातात. बुधवारी आणल्यास बुद्धी आणि ज्ञानाची प्राप्ती होते, तर शुक्रवारी आणल्यास देवी लक्ष्मीची कृपा लाभते. या व्यतिरिक्त अष्टमी, विशेषतः मासिक अष्टमी किंवा पौर्णिमेच्या तिथीला मोरपीस घरात आणणे विशेष फलदायी ठरते. मोरपीस घरी आणल्यानंतर ते थेट घरात न ठेवता त्याचे शुद्धीकरण करणे गरजेचे आहे. शुद्धीकरण करताना मोरपीस प्रथम गंगाजल किंवा साध्या स्वच्छ पाण्याने हलके धुवून घ्यावे. त्यानंतर धूप किंवा उदबत्तीच्या धुरावरून ओवाळून घ्यावे, जेणेकरून त्याची ऊर्जा शुद्ध होईल. शुद्धीकरणानंतर मोरपीस आपल्या पूजा कक्षात ईशान्य दिशा वगळता जेथे तुम्ही त्याला स्थापित करणार असाल तेथे ठेवावे. त्यावर थोडे कुंकू किंवा चंदन लावावे आणि ओम नमः शिवाय किंवा श्रीकृष्णाय नमःचा जप करून त्याची स्थापना करावी. यामुळे ते अधिक प्रभावशाली बनते. मोरपीस केवळ वास्तुदोषांवरच नाही, तर इतर अनेक समस्यांवरही उपयुक्त आहे. ज्या मुलांना रात्री घाबरून जाग येते किंवा वाईट स्वप्ने पडतात, त्यांच्या उशीखाली एक मोरपीस ठेवल्यास त्यांना शांत आणि सुरक्षित वाटते. मोरपीस घराच्या मुख्य दाराजवळ किंवा खिडकीत ठेवल्यास घरात विषारी कीटक जसे की पाल, विंचू प्रवेश करत नाहीत, अशीही लोकमान्यता आहे. मोरपीस ठेवताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा शुभ फळांऐवजी नुकसान होऊ शकते. चुकूनही पर्समध्ये मोरपीस ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार यामुळे अनावश्यक खर्च वाढतो आणि आर्थिक नुकसान होते. काही वास्तुतज्ज्ञांनुसार ईशान्य कोपऱ्यात असलेल्या पूजा कक्षात मोरपीस ठेवणे टाळावे, कारण यामुळे आर्थिक समस्या वाढू शकतात. त्यामुळे मोरपीस पूजा कक्षाऐवजी घराच्या इतर शुभ दिशेला ठेवावे. मोरपीस कधीही अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका. ते नेहमी स्वच्छ आणि प्रतिष्ठित ठिकाणी ठेवले जावे. तर मंडळी, मोरपीस हे केवळ एक सुंदर पीस नसून ते सौभाग्य, शांती आणि धनसमृद्धीची गुरुकिल्ली आहे. योग्य दिशा आणि योग्य स्थानाचे नियम पाळून तुम्ही तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवू शकता. आम्हाला आशा आहे की मोरपिसाच्या या सखोल माहितीचा उपयोग तुम्हाला तुमच्या घरात सुख आणि समृद्धी आणण्यासाठी नक्कीच होईल. आणि हो, तुम्हाला मोरपिसाचे काही खास अनुभव आलेले आहेत का? मोरपीस ठेवल्यानंतर तुम्हाला काही सकारात्मक बदल जाणवले आहेत का? मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे अनुभव इतरांनाही प्रेरणा देतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण माहितीसाठी आमच्या